दिनांक 27/2/2025 रोजी वानगाव पोलीस ठाणे हद्दीतील सामुद्री माता मंदिर, चिंचणी, पिंपळनाका, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील मंदिरात कोणीतरी अज्ञात चोरट्यानं बंद सामुग्री माता मंदिराच्या पाठीमागील दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश करून चांदीचा मुकुट तसंच शंकरदेवाची चांदीची मूर्ती, दानपेटीतील रोख रक्कम व हरिहरेश्वर मंदिराचे दानपेटीतील रोख रक्कम असा एकूण 2,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला. म्हणून वानगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पालघर तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार पाचपुते, प्रभारी अधिकारी वानगाव पोलीस ठाणे यांना तपास पथक तयार करून योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पालघर तसंच वानगाव पोलीस ठाण्याचे संयुक्त पोलीस पथक तयार करण्यात आलं. सदर पथकानं गुप्त बातमीदाराच्या सहाय्यानं तसंच तांत्रिक पद्धतीनं तपास करून संशयित आरोपी सुभाष शीतल प्रसाद केवट, वय 42 वर्ष, राहणार कुंदेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, मूळ राहणार ग्राम पिपरीस, पोस्ट महादेवा, तालुका भदोई, जिल्हा संत कबीरनगर, राज्य उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याचं त्यानं कबूल केलाय. सदर गुन्ह्यात वर नमूद आरोपीस अटक करून गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस उपनिरीक्षक भारत वनवे, नेमणूक वानगाव पोलीस ठाणे हे करीत आहे. सदरची कामगिरी ही बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, विकास नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पालघर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार पाचपुते, प्रभारी अधिकारी वानगाव पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र वानखेडे, पोलीस उपनिरीक्षक राठोड, पोलीस हवालदार संदीप सरदार, पोलीस हवालदार राकेश पाटील, पोलीस हवालदार गायकवाड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर तसंच सहाय्यक फौजदार भूषण संखे, पोलीस हवालदार समीर संखे, नेमणूक वानगाव पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. RB न्यूजसाठी मलिक शेख, पालघर.